नमस्कार मित्रांनो, Me Pranay आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज मी आलेलो आहे, बघा माझ्या पाठी तुम्ही बघू शकता, world peace dome ह्याला म्हणतात. अतिशय उत्कृष्ट आणि पाहण्यासारखी जागा आहे ही. हे डोम मी पूर्ण तुम्हाला आज फिरवणार आहे. त्याचबरोबर या डोममध्ये असलेल्या वस्तूंची आणि इथले असलेले जे काही संग्रहांची मी माहिती तुम्हाला पूर्णपणे या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचबरोबर हे परिसर हे खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता माझ्या पाठी खूप साऱ्या गोष्टी इथे पाहण्यासारख्या आहेत. या सर्व गोष्टी मी आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओ नक्की पहा, खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे हा.
मित्रांनो, पुणे हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक केंद्र मानलं जातं. शिक्षण, कला आणि सामाजिक चळवळीसाठी प्रसिद्ध असलेल्या या शहरात अनेक अनोखे आणि भव्य स्मारक आहेत. world peace dome हे यामधूनच एक आहे. हे जगातील सर्वात मोठ्या तिजोरीसारख्या आकारात असलेलं घुमट शांततेचं स्मारक आहे. MIT world peace युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये वाकडजवळ स्थित असलेल्या या डोमने पुण्याच्या सांस्कृतिक वैभवात एक नवी भर घातली आहे. मित्रांनो, वर्ल्ड पीस डोमची संकल्पना प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ आणि तज्ज्ञ डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या मनात रुजली. त्यांनी जगभरात शांतता, सहिष्णुता आणि मानवतेचा संदेश पसरवण्यासाठी या डोमची निर्मिती केली. मित्रांनो, डोममध्ये भव्य असं वाचनालय आहे, जिथे मानवतेशी संबंधित विविध विषयांवरील पुस्तक आणि संशोधन साहित्य उपलब्ध आहे. मित्रांनो, सध्या आपण वर्ल्ड पीस डोमच्या मुख्य इमारतीच्या खाली उभे आहोत. या इमारतीच्या खाली एक प्रमुख असं मोठं वाचनालय आहे. या वाचनालयामध्ये सर्व धर्मांची पुस्तकं आणि प्रमुख ग्रंथ ठेवण्यात आलेली आहे. उदाहरणासाठी हिंदू धर्माचं प्रमुख ग्रंथ अर्थात भगवद्गीता आणि त्याचसोबत ख्रिश्चन धर्माचं बायबल आणि मुस्लिम धर्मातलं प्रमुख ग्रंथ म्हणजे कुराण हे सर्व ठेवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या वाचनालयामध्ये त्या सर्व धर्मांचे असलेले काही मॉन्युमेंट्स याचा सुद्धा उल्लेख इथे करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हे वाचनालय हे दाखवून देतं की पुस्तकं हे कधीही धर्म मोजत नाही, तर या पुस्तकांमध्ये आपल्याला नेहमी हे शिक्षणच पाहायला भेटेल. त्याचबरोबर मुख्यतः वाचनालयाच्या मध्यभागी आपल्याला संत ज्ञानेश्वरांची एक सुंदर अशी प्रतिमा पाहायला भेटते. ही प्रतिमा इतकी उत्कृष्ट आहे की जणू काही संत ज्ञानेश्वर महाराज हे समोर आपल्या साक्षात बसलेले आहे. संत ज्ञानेश्वर महाराज हे आपल्याद्वारे त्यांच्या ज्ञानाचा प्रसार हे पूर्णतः या वाचनालयामध्ये करत आहेत, हे आपल्याला दिसून येतं. मी मुख्यतः तुम्हाला म्हणेन की जर तुम्ही डोमला भेट देत असाल तर नक्की तुम्ही या वाचनालयामध्ये जरूर या. त्याचबरोबर शीख, ईसाई, ख्रिश्चन आणि इतर धर्मांचे काही महत्त्वाचे उल्लेख या वाचनालयाच्या भिंतींवरती करण्यात आलेले आहे, जे आपण आता सध्या पाहत आहात. त्याचबरोबर असे काही सुद्धा धर्म आहेत ज्या धर्मांबद्दल आपण कधीही वाचलं नाहीये, परंतु हे धर्म सुद्धा आपल्या भारतामध्ये हे आहे, त्याविषयी सुद्धा माहिती या पुस्तकांमध्ये किंवा या वाचनालयांमध्ये देण्यात आलेली आहे, जे आपण या वाचनालयाच्या सध्या दृश्यामधून या व्हिडिओच्या मार्फत बघत आहात. त्याचबरोबर मी उल्लेख केल्याप्रमाणे इतर धर्मांची सुद्धा पुस्तकं आपल्याला इथे पाहायला भेटतील.
तर मित्रांनो, हे तुम्ही वर्ल्ड पीस डोममधलं वाचनालय बघताय. या वाचनालयामध्ये आवाज करायला बिलकुल अनुमती नाही आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला हे वाचनालय दाखवलं आहे. आणि त्याचसोबत या वाचनालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या धर्मांची पुस्तकं ठेवलेली आहेत आणि त्यासोबत खूप छान असे पद्धतीने मेंटेनन्स केलं इथलं. त्याचसोबत पाठीमागे तुम्ही बघू शकता, पाठीमागे अशी संगणक ठेवलेले आहेत, कम्प्युटर्स ठेवलेले आहेत, जेणेकरून जे इथे वाचायला येतात त्यांच्यासाठी जर त्यांना इंटरनेट किंवा मग जर कम्प्युटरची गरज लागली माहितीसाठी तर ते लोक कम्प्युटरचा वापरसुद्धा करू शकता. अशा प्रकारे इथे सगळ्या सुखसुविधा दिलेल्या आहेत. त्यासोबत मी तुम्हाला वाचनालयामध्ये सगळी माहिती दिली. आता पुढे बघूया व्लॉगमध्ये अजून काय काय होतं ते. जर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा.
सध्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून तिथे असलेले काही मुख्यतः पुस्तकांचा संग्रह हा आपण पाहत आहात. मित्रांनो, world peace dome हे आपल्या मार्फत जगाला शांततेचे प्रसार करतो. त्याचबरोबर सर्व धर्म, संस्कृती आणि देशातील माणसांना एकत्र आणून मानवतेचे महत्त्व पटवून देणे हे world peace dome मध्ये मुख्यतः उद्दिष्ट आहे. डॉक्टर कराड यांचं मत आहे की विज्ञान आणि अध्यात्मक यांचा समन्वय साधून मानवतेचं कल्याण होऊ शकतं. या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी MIT world peace university स्थापना केली आणि या डोमची उभारणी केली.
मी अशा प्रकारे तुम्हाला वर्ल्ड पीस डोममधली लायब्ररी दाखवली, ज्या लायब्ररीमध्ये सर्व धर्मांचे पुस्तकं ठेवलेली होते. सर्व धर्मांमध्ये कशा प्रकारे प्रार्थना केली जाते त्याचीसुद्धा माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर काही महान व्यक्तींचे ज्यांनी आपल्या आयुष्यात किंवा त्यांच्या काळात त्यांनी खूप महान कारकिर्दी केलेली आहे त्यांचीसुद्धा इथे वर्णन करण्यात आलेलं आहे. तर खूप छान पद्धतीने हे वाचनालय असं संग्रहित करण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, वर्ल्ड पीस डोमचा व्यास 160 फूट आहे आणि त्याची उंची 263 फूट आहे. या घुमटाच्या अंतर्गत जागेत तब्बल 3500 लोक एकत्र बसू शकतात. डोमचा गोलाकार आणि त्यावरील शिखर यामधून भारतीय स्थापत्यकलेचं सौंदर्य दिसून येतं.
मित्रांनो, आता आपण डोमच्या बाहेरचा सर्व परिसर पाहिला, तर आता आपण डोमच्या आतमध्ये जाऊन बघूया की नक्की डोमच्या आतमध्ये काय काय आहे. तर चला डोमच्या आतमध्ये जाऊया.
मित्रांनो, डोमची खरी विशालता ही डोमच्या जवळ जात असतानाच माहिती पडते, कारण जसजसं आपण डोमच्या जवळ जातो तसतसा डोम हा विशाल होत जातो. त्याचबरोबर संत तुकाराम महाराजांचे काही अभंग या डोमच्या पायरीवरती अधोरेखित करण्यात आलेले आहे. डोम हे फार मोठं आहे.
डोमचा मुख्य द्वार, या मुख्य द्वारावरती तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या धर्मांची चिन्ह दिलेली आहेत, जसं की ओम झालं, त्याच्यानंतर मग स्वास्तिक, त्याच्यानंतर मग symbol of Sikh, symbol of Muslim आणि ख्रिश्चन ह्यांचेसुद्धा, त्याच्यासोबत जैनिझमचं, सर्व धर्मांची एकसाथ सिम्बॉल्स दिलेले आहेत, जे की दर्शवतात सर्व धर्म समभाव. तर आता चला डोमच्या आतमध्ये जाऊया.
मित्रांनो, world peace dome हे आपल्या मार्फत जगाला शांततेचे प्रसार करतो. त्याचबरोबर सर्व धर्म, संस्कृती आणि देशातील माणसांना एकत्र आणून मानवतेचे महत्त्व पटवून देणे हे world peace dome मुख्य उद्देश आहे. डोमच्या अंतर्गत भागात जगातील सर्वात प्रमुख धर्मांच्या ग्रंथामधील शांततेचे संदेश देण्यात आलेले आहे. येथे संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, गौतम बुद्ध, महात्मा गांधी, नेल्सन मंडेला आणि अल्बर्ट आईन्स्टाईन यासारख्या महत्त्वाच्या व्यक्तित्वाच्या मूर्त्या आहेत. डोमच्या परिसरात शांततेच्या इतिहासावर आधारित एक भव्य असं संग्रहालय आहे. येथे जागतिक स्तरावर शांततेसाठी कार्य केलेल्या व्यक्तींची माहिती दिली आहे. मित्रांनो, डॉक्टर कराड यांचा विश्वास आहे की विज्ञानाच्या प्रगतीने मानवजातीला मोठी मदत मिळाली आहे, पण याला आध्यात्मिकची जोड दिल्यास ती अधिक प्रभावी ठरू शकते. वर्ल्ड पीस डोममध्ये नियमितपणे जागतिक शांततेवर आध्यात्मिक चर्चा परिषद आणि कार्यशाळा घेतली जातात. मित्रांनो, डोमच्या आत ध्यानधारणेसाठी विशेष जागा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. येथे अत्यंत शांततेचे वातावरण असल्यामुळे मन शांतीची अनुभूती होते.
तर मित्रांनो, आपण आता डोममध्ये आहोत. बेसिकली जे इथलं सर्वात प्रसिद्ध असं आकर्षणाचं केंद्र आहे. या डोममध्ये भरपूर प्रसिद्ध आणि ज्यांनी खूप जास्त कारागिर्दी केली त्यांच्या काळामध्ये त्यांचे सर्वांचे statues इथे उभारण्यात आलेले आहेत. जसे की आपले संत तुकाराम महाराज, त्यानंतर असे भरपूर संत आहेत हिंदू देवी देवतांचे, त्यांची इथे statues आहेत. जसं की त्या साईडला श्रीराम आहेत, अजून महान संत आहेत. त्याचबरोबर काही सायंटिस्ट आहेत ज्यांचे statues इथे उभारण्यात आलेले आहेत, ते सर्व मी तुम्हाला व्हिडिओजमध्ये दाखवलं. त्याचबरोबर वरती सुद्धा सिम्बॉल आहे सर्व धर्मांचे, जे की दर्शवतात सर्व धर्म समभाव करून. तर अतिशय उत्कृष्ट अशी जागा आहे. मी नक्की म्हणेन तुम्ही इकडे या आणि इथली मेंटेनन्ससुद्धा खूप छान अशा पद्धतीने ठेवलेली आहे. आता सुद्धा तुम्ही बघत आहात तिकडे साफसफाईचं काम चालू आहे. तर इथली मेंटेनन्स ही अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ठेवण्यात आलेली आहे. तर तुम्ही नक्की आपल्या फॅमिलीसोबत या, यासाठी मी तुम्हाला आवर्जून म्हणेन. आणि व्हिडिओच्या माध्यमातूनच नाही तर स्वतःहून इथे येऊन एक्सपिरियन्स घ्या. तर आता चला, आता पुढे बघूया व्लॉगमध्ये अजून या डोममध्ये पाहण्यासारखं काय काय आहे ते.
मित्रांनो, दरवर्षी या डोममध्ये काही कार्यक्रम केले जातात, ज्यामध्ये दरवर्षी नोबेल शांतता पुरस्कार विजेते, धर्मगुरू आणि विचारवंत यांची परिषद येथे आयोजित केली जाते. डोममध्ये 54 देशांचे ध्वज आणि त्यांच्या प्रतिकात्मक गोष्टी दाखवण्यात आलेल्या आहेत. येथे महत्त्वाच्या संत, विचारवंत आणि धर्मगुरूंच्या प्रतिमा आणि संदेश कोरलेले आहेत. त्याचबरोबर डोमच्या प्रांगणात भारतीय आणि जागतिक संस्कृतीचे प्रतिनिधित्व करणारे विविध कार्यक्रम होतात. शाळा आणि महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी विशेष कार्यशाळा आयोजित केल्या जातात, त्यातून त्यांना शांततेचे महत्त्व दिले जाते. मित्रांनो, world peace dome या डोमला भेट देण्यासाठी सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत डोम पर्यटकांसाठी खुले असते. त्याचबरोबर सणवारांच्या दिवशी येथे विशेष कार्यक्रम होतात, त्यामुळे त्या दिवशी भेट देणे हे अधिक मनोरंजक ठरू शकते.
तर हा डोमच्या बाहेरचा परिसर होता. हा अतिशय खूप साफसफाईने ठेवलेला आहे. इथे सुद्धा बसू शकता, या डोमचा आनंद घेऊ शकता. त्याचबरोबर खूप छान असा परिसर आहे इथला, तुम्ही बघू शकता. इथे एक पाठीमागे गुरुकुल शाळा आहे. त्याचबरोबर हे आहे इकडे स्ट्रक्चर, त्याचबरोबर त्या साईडला सुद्धा एक स्ट्रक्चर आहे आणि हा डोम सुद्धा आहे जो मी तुम्हाला दाखवलेला आहे. खूप छान पद्धतीने इथले मेंटेनन्स ठेवली आहे. तर तुम्ही नक्की मित्रपरिवारांसोबत या स्थानाला, इकडच्या या स्थानाला किंवा या डोमला तुम्ही भेट देऊ शकता. अतिशय जवळ आहे, पुण्यापासून 15 किलोमीटरच्या अंतरावर आहे. या ठिकाणी कसं यायचं ह्याची माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये तर दिलेलीच आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगितलेली आहे. तर नक्की तुम्ही या आवर्जून या ठिकाणी या. खूप छान अशी पद्धतीने ह्याला इथे संग्रहित करण्यात आलेलं आहे. खूप छान पद्धतीने बनवलं आहे. इथली स्ट्रक्चरसुद्धा, आर्किटेक्चरसुद्धा खूप छान पद्धतीने केलेलं आहे आणि आतासुद्धा काम चालू आहे. त्यामुळे हे जे बाहेरचे statues आहेत ते झाकून ठेवलेले आहेत.
मित्रांनो, पुणे रेल्वे स्थानकांपासून world peace dome हे सुमारे 15 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. वाकड किंवा हिंजवडीने बस सेवेचा उपलब्ध करून आपण येथे येऊ शकता. त्याचबरोबर खाजगी वाहन पुण्यातील कुठल्याही भागातून तुम्ही येथे सहजपणे येऊ शकता. येथील शांततामय वातावरण, शासन श्वास संदेश आणि समर्पित कार्यक्रम पाहून पर्यटकांना प्रेरणा मिळेल.
मित्रांनो, आता आपण वर्ल्ड पीस डोमच्या अंतिम टप्प्यावरती येऊन पोहोचलेलो आहोत. या परिसरात जात असताना आपल्याला पाच पांडव यांची सुंदर अशी प्रतिकृती अर्थात मूर्ती पाहायला भेटते. त्याचबरोबर आता आपण श्रीमंत भागवतगीता ज्ञान भवन या ठिकाणी आलेलो आहोत.
या ठिकाणी आपल्याला भागवद्गीतेमधील त्याचबरोबर इतर धर्मांमधील भरपूर महत्त्वाचे ज्ञान आणि त्याचबरोबर उद्देश हे पाहायला भेटतात. या ठिकाणी जात असताना इथली शांतता ही अतिशय मनाला लुभावते. त्याचबरोबर इथलं सौंदर्य हे अतिशय पाहण्यायोग्य आहे. इथे सर्व धर्मांमधले महत्त्वाचे उद्देश हे वर्णन करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर या भवनाच्या मध्यभागी आपल्याला सुंदर अशी श्रीकृष्ण आणि अर्जुन ह्याची प्रतिमा पाहायला भेटते, ज्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहात. येथे भिंतींवरती अतिशय सुंदर आणि खूप महत्त्वाचे उद्देश देण्यात आलेले आहेत. वर्ल्ड पीस डोम बद्दल येथे माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इतर धर्मांमध्ये कशा प्रकारे पाठ्यपूजा किंवा पूजा पठण केलं जातं ह्याचं सुद्धा चित्रण आपल्याला वर्णन येथे पाहायला भेटतं. आपण या सर्वांचा आनंद घ्या आणि व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. आपण हे सर्व दृश्य पाहू शकता.
मित्रांनो, world peace dome हा वास्तू नाही तर तो एक विचार आहे. या स्मारकाने जागतिक शांतता आणि सहिष्णुतेचा नवा आदर्श घालून दिला आहे.
मित्रांनो, कसा वाटला आजचा व्लॉग? आजचा व्लॉग आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत आजच्या व्लॉगमध्ये आपण डोम फिरलो, डोमसोबत सोबत आपण श्रीमंत भागवत गीता ज्ञान केंद्र ते फिरलो. डोमच्या खालीसुद्धा काही आकर्षक असे काही वस्तू आहेत किंवा काही रूम्स बनवलेले आहेत जे आत्ता सध्याला लॉक आहेत, नाही तर ते सुद्धा मी तुम्हाला फिरवलं असतं. त्यासोबत तुम्हाला मी डोमचा परिसर पूर्णपणे दाखवला. I hope तुम्ही इथपर्यंत व्हिडिओच्या पोचला असेल तर I hope तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करून मला सांगा की तुम्हाला कमेंटमध्ये की या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला काय आवडलं ते. मी भेटतो तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या माहितीसोबत दुसऱ्या व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. आणि मित्रांनो, एक गोष्ट सांगायची राहूनच गेली. मी इतर मुद्द्यांवरती सुद्धा बोलतो, इतर मुद्द्यांवरती सुद्धा व्हिडिओज बनवतो, जे की आता काळाची गरज आहे, जे की बोलणं फार गरजेचं आहे, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. जर तसले व्हिडिओज तुम्हाला आवडत असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. त्यासोबत इथून किती छान असं डोम दिसत आहे ते पाठीमागे तुम्ही बघू शकता. अतिशय भव्य आणि भरपूर मोठ्या एरियामध्ये हे पसरलेलं आहे, त्यामुळे मी फार दमलेलो आणि या चेअरवरती बसलेलो आहे. इथे ठिकठिकाणी असं थोडंफार बसण्यासाठी सुद्धा बनवलेलं आहे. ॲक्च्युअलमध्ये ते इथल्या कर्मचाऱ्यांसाठी बनवलेलं आहे, पण ते सध्याला इथे नाही आहे, त्यामुळे मी इथे बसलो, कारण अतिशय मोठ्या आणि प्रशस्त जागेमध्ये हे डोम असं पसरलेलं आहे. तर I hope तुम्हाला व्हिडिओ हा इथपर्यंत आवडला असेल.